गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. आमच्या दोघींकडे बघून तुम्हाला हेच गाणं सुचत असेल ना? नेहमी आम्ही बाहेर जातो आमच्या ग्रुपबरोबर तेव्हा आम्ही एक थीम असते आमची किंवा आम्ही एकाच कलरचे आउटफिट घालतो. पण ह्यावेळी आज नीलमचा साखरपुडा आहे आणि आमचा आउटफिटचा कलर असाच मॅच झाला आहे. चला, मी आज काय घातलं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. मी पिंक आणि ब्ल्यू कलरच्या कॉम्बिनेशनचा अनारकली घातला आहे. ॲक्च्युली मी साडी नेसणार होती, पण दुपारचा साखरपुडा होता आणि साखरपुडा होता साडेबारा वाजता आणि ऑलरेडी साडे अकरा वाजलेले. सो मी डिसाईड केला असा सुंदर असा अनारकली घालायचा. So friends, outfit of the day आहे ब्ल्यू आणि पिंक कलरचा हा अनारकली. स्टेटमेंट इयरिंग्स ठेवले आहेत, एका हातात मस्त अशा ब्ल्यू कलरच्या बांगड्या, टिकली लावली आहे. आणि आज मी तुम्हाला माझ्याबरोबर नीलमचाही outfit of the day share करणार आहे. तर चला आधी साखरपुड्याला जाऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी हॉलमध्ये पोचली आहे आणि साखरपुडा अजून झाला नाही आहे, म्हणजे मी ऑन टाईम आहे आणि मी पिणार आहे. सो मंडळी, थंडगार पन्हं पिल्यानंतर मी ऐकली सुंदर सुंदर लाईव्ह गाणी. You know friends, नीलमच्या साखरपुड्याची एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे नीलमच्या साखरपुड्याला लाईव्ह म्युझिक होतं आणि मराठीमधली जुनी गाणी सुंदररित्याने ते गात होती. खूप मजा आली. आणि आता नीलमच्या साखरपुड्याला सुरुवात झाली आहे आणि सुपारी फोडण्याचा कार्यक्रम सुरू आहे. अजून नीलमची एंट्री झाली नाही आहे, तर थोड्याच वेळात मी तुमच्याबरोबर शेअर करीन नीलमचा फर्स्ट लुक. मंडळी, व्लॉग पूर्ण बघा, कारण का ह्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझा फेवरेट मुमेंट. मंडळी, नीलम विधींसाठी स्टेजवर आली आहे आणि नीलम खूप सुंदर दिसत आहे. नीलमने नेसली आहे मोरपिसी कलरची सुंदर सिल्कची साडी, खूप छान दिसते ती. आणि तुम्हाला एक सांगू का, नीलम चे हे जे केस आहेत ना, लांब लचक, बघा तुम्ही पाटापर्यंत लागतायत ते, ते नीलमचे खरे केस आहेत. कारण का इतर ज्या ब्राईड्स असतात ते एक्सटेन्शन लावतात, पण आमच्या नीलमचे हे खरे केस आहेत. खूप सुंदर दिसते नीलम, फर्स्ट लुक बँग ऑन झालेला आहे. आणि आता विधी संपून नीलमच्या दुसऱ्या लुकची मी वाट बघत आहे, पण तो मी व्लॉगच्या आधी शेअर केलेला आहे. आणि व्लॉग पूर्ण बघा, माझ्या मनाला एकदम असा मस्त असा माझ्या आयुष्यात नेहमी लक्षात राहील असा मुमेंट मी तुमच्याबरोबर ह्या साखरपुड्याचा शेअर करणार आहे. You know friends, साखरपुड्याची वेळ जवळ येत आहे आणि मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे नीलमचा second look. You know friends, Neelam खूपच गोड दिसत आहे. तुम्ही बघा, मी का गुलाबी साडी हे गाणं म्हटलं आहे, मी ते खास गाणं व्लॉगच्या सुरुवातीला नीलमसाठी म्हटलं आहे.
आकाशीची जणू परी माझ्यासाठीच उतरून आली, माझ्यासाठीच उतरून आली.
सो फ्रेंड्स, आता होणार आहे नीलमची एंट्री आणि रिंग सेरेमनी.
रोज बहारेन मी शोधून मी थकते तुझ्याच मागे.
दोघंही खूप गोड दिसत आहेत. कॉंग्रॅच्युलेशन्स नीलम आणि हर्षद, तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीला खूप खूप अभिनंदन. सो फ्रेंड्स, मी तुमच्याबरोबर शेअर करणार होती की माझा फेवरेट मुमेंट जो मला आयुष्यभर नीलमच्या बाबतीत लक्षात राहील तो म्हणजे लेट झालेलं मला आणि मी जेव्हा नीलम चेंज करत होती सेकंड लुकसाठी तेव्हा मी आत गेले आणि मी नीलमला सांगितलं, नीलम मी थांबणार नाही आहे, मी लगेच जाईन. तर मी तर ती मला म्हणाली लंच करून जा, तर मी जस्ट लंच करेन आणि मी लगेच निघेन असं मी तिला सांगितलं. पण थांबा थांबा, आधी नीलमची रिंग सेरेमनी बघूया आणि मग मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला, तीन चिमुकले घेऊन आले आहेत अंगठ्या.
अरे झालं का माझ्या काउंटरवर घाल. थांबा थांबा थांब, होल्ड होल्ड. Move move left. थोडं थोडं सेंटरला.
सेंटर सेंटर आहे, सेंटर आहे, सेंटर आहे. बस बस. एंड पर्यंत एकमेकांकडे बघून करायचे, कॅमेऱ्यात बघायचं नाही, नॅचरली होऊ दे. हा, टू थ्री गो.
सो फ्रेंड्स, रिंग सेरेमनीनंतर सुंदर असा केक कटिंग झालं आणि मी करायला गेली लंच. नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही प्रकारचे जेवण होते, पण त्या दिवशी फ्रायडे होता, सो मी नॉनव्हेज खाल्ला आणि जेवण खूपच मस्त होतं. थांबा थांबा, आपला विषय राहिलाय ना, माझा favourite moment with Neelam. You know friends, मी तिला सांगितलेलं मी जेवीन आणि लगेच निघेन, कारण का खूप गर्दी होती आणि मला वाटलं अजून वेळ होईल आणि ऑलरेडी साडेतीन वाजलेले. सो मी निघताना नीलमने मला स्टेजवरनं पाहिले आणि तिच्याबरोबर भरपूर जणं फोटो काढत होती. ती खूप बिझी होती, तरी तिने मला लांबून हाक मारली, राखीताई स्टेजवर ये, आणि सगळीजणं आमच्याकडे बघत होती. मला एवढा आनंद झाला की ती एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये पण तिचं लक्ष माझ्याकडे होतं की मी जेवते की नाही. मला खूप आनंद वाटला आणि मला मी खूप इमोशनल झाली. मी ना ते तुम्हाला असं व्यक्त करून सांगू शकत नाही फ्रेंड्स, पण ह्यालाच मैत्री म्हणतात का? नीलम, खूप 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 अभिनंदन. आणि नीलमचा साखरपुडा आहे तर डान्स तर पाहिजेच.